अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैशांच्या वाटा खुल्या करण्यासाठी, घरात प्राप्त असणारा जो पैसा म्हणजे जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी मंगळवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मी तुम्हाला एकूण दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता किंवा शक्य असतील तर अगदी तुम्ही दोनही उपाय केले तरीही चालतील. पहिला जो उपाय आहे हा घरात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, बंद झालेल्या पैशांच्या वाटा खुल्या करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैसा येण्यासाठी. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पैसा येणं बंद होतं. घरात सगळेच व्यक्ती कमावते असतात, कमावतात, पण घरामध्ये हवा तितका पैसा येतच नाही. आलाच तर तो टिकतच नाही, कुठल्या तरी मार्गाने निघून जातो. सतत घरात आजारपण असतं, घरात अवलक्ष्मीचा वास असतो. कुठल्या ना कुठल्या कारणाने आपल्या घरातून लक्ष्मी सतत बाहेर पडत असते. तर ही समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा पहिला उपाय करायचा आहे. काय करायचं? मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 9च्या आत आपण जिथे आपलं तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे किंवा जिथे कुठे तुळशी माता आहे, तुमच्या बाल्कनीत असेल, घरात, अंगणात, कुठेही जिथे कुठे तुळशीचं रोप आहे त्याच्यासमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. प्रत्येक मंगळवारी हा उपाय करा. तुपाचा छान एकमुखी दिवा लावा. दिव्याची वात पूर्व दिशेला जाईल किंवा तुळशीच्या रोपाकडे जाईल अशा पद्धतीने ही वात ठेवा. दिवा लावण्याच्या अगोदर त्या म्हणजे ती जी पंटी किंवा जो कुठला तुम्ही दिवा घेतलेला आहे त्याच्याखाली एक छान प्लेट ठेवा. अशी एक छोटीशी प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढा आणि त्याच्यावरती हे स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावरती थोडेसे तांदूळ, पांढरे तांदूळ जे असतात ते पांढरे तांदूळ ठेवा. आता तांदळाच्या वरती हा दिवा ठेवायचा आहे. तुळशीच्या समोर छान असं प्लेटमध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा पेटला, प्रज्वलित झाला की त्या दिव्यामध्ये एक लवंग घालायची आहे. फूलवाली अख्खी लवंग घालायची आहे, एक हिरवी वेलची म्हणजे इलायची घालायची आहे आणि त्याच्यासोबत या तुपामध्ये तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू घालायचं आहे. ह्या गोष्टी घालून झाल्या की त्याच्यानंतर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे, ज्याला आपण तेजपत्ता असे म्हणतो. एक तमालपत्र घ्यायचं आहे आणि त्या तमालपत्रावर जे तमालपत्र आपण घेतलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला हळदीने श्री हा एक शब्द लिहायचा आहे. श्रीम, श्रीम ह्रीम हा माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. त्यापैकी फक्त श्रीम तुम्हाला लिहायचं आहे. हळदीने तमालपत्रावरती श्रीम फक्त एवढं लिहायचं आहे आणि हे तमालपत्र तुम्हाला त्या दिव्यातील तुपात अर्पण करायचं आहे. अर्पण करण्यापूर्वी, हे तमालपत्र त्या तुपात अर्पण करण्यापूर्वी तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करत असताना तुम्हाला जे कनकधारा स्तोत्र आहे त्याचं एक वेळा पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र येत नसेल, महालक्ष्मी अष्टकम म्हटलात तरीही चालेल किंवा श्रीसूक्तम म्हटलात तरीही चालेल. माता लक्ष्मीची जी कुठली सेवा येत असेल ती त्या तमालपत्रावर करायची आहे आणि हे तमालपत्र तुम्हाला त्या तुपामध्ये अर्पण करायचं आहे. हे तमालपत्र त्या तुपामध्ये अर्पण करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तुळशीभोवती जागा असेल तर तुम्हाला 7 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा जर तुम्हाला तिथे जागा नसेल तर स्वतःभोवतीच 7 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि हा दिवा तुम्हाला कमीत कमी 1 तास तरी तुळशीसमोर पेटता राहील याची काळजी घ्यायची आहे. आता 1 तास उलटून गेला की त्याच्यानंतर हे तमालपत्र काढायचं. त्या तुपात घातलेलं, दिव्यातील पंटीत घातलेलं जे तमालपत्र आहे ज्यावरती श्रीम लिहिलेलं आहे ते तमालपत्र तिथून काढायचं आणि तुळशीची जी माती आहे, तुळशीची जी छान माती आहे त्या माती म्हणजे ती माती थोडीशी बाजूला करायची आणि त्या मातीमध्ये हे तमालपत्र दाबायचं. हा उपाय तुम्ही कमीत कमी 4 किंवा 6, 8, 12 मंगळवार केला तुमच्या धनप्राप्तीच्या सर्व वाटा खुल्या होतील. जिथे जिथे पैसा येत नव्हता तो यायला लागेल. जिथे जिथे पैशांच्या आर्थिक खूप समस्या होत्या त्या समस्या सुटायला लागतील. बघा, हा खूप प्रभावी उपाय आहे जो धनप्राप्तीसाठी आणि अवलक्ष्मी घराच्या बाहेर काढण्यासाठीच आहे. आता दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा इच्छा पूर्ण करण्यासाठी आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या इच्छा सतत अपूर्ण राहतात किंवा त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप गोष्टी करतो, प्रयत्न करतो, पण त्या इच्छा पूर्णच होत नसतात. अशा सतत अपूर्ण राहणाऱ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. यासाठी मंगळवारी आपल्या देवघरामध्ये चौमुखी दिवा लावायचा आहे. चौमुखी तेल घाला दिव्यात, तूप घाला चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, एक प्लेट घ्यायची, अशी एक छान प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये एक लाल रंगाचा कागद ठेवायचा. जी प्लेट घेतलेली आहे त्या प्लेटमध्ये लाल रंगाचा कागद ठेवायचा. त्या कागदावर आपली इच्छा लिहायची. कुठली पण इच्छा असेल, नोकरी, व्यवसाय, उद्योग, व्यापार, जी कुठली इच्छा असेल ती त्या लाल कागदावरती पेनाने, लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या पेनाने इच्छा लिहायची. आता हा कागद त्याच्यावरती इच्छा लिहून झाली की त्याच्यानंतर त्यावरती थोडे पांढरे तांदूळ घालायचे. आपली इच्छा कुणालाही दिसली नाही पाहिजे या पद्धतीने मुठभर तांदूळ त्याच्यावर घालायचे.
आणि या तांदळाच्या वरती हा चौमुखी दिवा देवघरात लावायचा. ठीक आहे. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. मोजून 11 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. 11पैकी एक हिरवी वेलची या 3 बोटांमध्ये घ्यायची. 11 हिरव्या वेलच्यांपैकी एक वेलची आपल्या या बोटामध्ये घ्यायची. लक्ष्मीचं स्मरण करायचं. माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे, माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे, यूट्यूबला पण आहे, नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, तुम्हाला गुगललाही मिळेल, अगदी कुठेही हा मंत्र मिळेल. कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि ही हिरवी वेलची त्या तुपात किंवा तेलात अर्पण करायची आहे. दुसरी हिरवी वेलची घ्यायची, पुन्हा ती अभिमंत्रित करून सेम कमलात्मक मंत्र म्हणून ती त्या दिव्यात अर्पण करायची. अशा 11च्या 11ही हिरव्या वेलच्या तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायच्या आहेत. आणि हा दिवा तुम्हाला मंगळवारी रात्रभर आपल्या देवघराच्या समोर पेटता ठेवायचा आहे. हा उपाय तुम्ही मंगळवारी सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात करू शकता. पण लक्षात ठेवा, हा दिवा तुम्हाला विझू द्यायचा नाही, तर मंगळवार संपेपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत, रात्री 12पर्यंत तरी पेटताच ठेवायचा आहे. जास्तीत जास्त तूप किंवा जास्तीत जास्त त्याच्यामध्ये तेल घाला. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी सकाळी उठलात, आता सकाळी दिवा विझलेला असेल, जो काही दिवा आहे घासण्यासाठी घेऊ शकता. जर माती कणकेचा बनवलेला असेल तर तो दिवा तुम्ही गोमातेला किंवा मुंगे असतील, किडे असतील छोटे, त्यांच्यासमोर तुम्ही टाकू शकता. मात्र त्या दिव्यामध्ये घातलेल्या ज्या 11 हिरव्या वेलच्या आहेत, ज्या आपण अभिमंत्रित केलेल्या आहेत, त्या सगळ्या हिरव्या वेलच्या तुम्हाला काढायच्या आहेत. शिवाय त्या दिव्याच्या खाली असणारे तांदूळ जे आहेत ते तांदूळ पशुपक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. मात्र त्या तांदळाच्या खाली जो कागद ठेवलेला होता इच्छा लिहिलेला, तो कागद काढायचा आहे. आता इच्छा लिहिलेला कागद आणि त्याच्यामध्ये ह्या 11 हिरव्या वेलच्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्या कागदाची एक चौकोनी गोल किंवा जशी जमेल तशी घडी करायची, एक पुडी बनवायची आहे आणि ही पुडी तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायची आहे. तुम्हाला तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत ही पुडी कायम जवळ ठेवायची आहे. हा उपाय करत असताना मी असं करत आहे किंवा मी हा उपाय करत आहे हे कुणालाही सांगायचं नाही. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल त्याच्यानंतर तुम्ही सांगू शकता. मग पुढच्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करायला लावू शकता. मग हा उपाय केल्याने ज्या इच्छा पूर्ण होत नव्हत्या त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी एकत्रित चहूबाजूने जेव्हा तुम्ही हा चौमुखी दिवा लावाल इच्छेवरती, तुमची इच्छा लिहून त्या कागदावरती, लाल कागदावरती जो माता लक्ष्मीचा आवडता रंग आहे त्याच्यावरती जेव्हा तुम्ही हा चौमुखी दिवा लावाल तेव्हा त्या चहू बाजूंनी, त्या चहू दिशांनी ते योग निर्माण होतील आणि तुमच्या कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत ना त्या पूर्ण होऊ लागतील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.